ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वर्गीय श्रीपतराव चौगुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त आदरांजली. ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्रीपतराव चौगुले arts and science college, Malwadi, Kotoli येथे स्वर्गीय श्रीपतराव चौगुले दादा यांच्या चौदाव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला.
गुणवत्ता हमी कक्ष व वर्धापन दिन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात त्यांच्या प्रतिमेचं पूजन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर के एस चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य doctor Vijaykumar Patil, I Q A C समन्वयक डॉक्टर बी एन रावण, सहसमन्वयक डॉक्टर एस एस कुर्लीकर, ज्युनियर विभाग प्रमुख व सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार, लॉ कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर संपदा पिसे, डी एड कॉलेजचे प्राचार्य गजानन शिंदे, माध्यमिक व इंग्लिश मीडियम विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, सेमी इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक तसेच प्राध्यापक पी डी माने आणि ए आर महाजन उपस्थित होते. कार्यक्रमाला ज्ञानगंगा संकुलातील सर्व शिक्षक, प्रशासकीय कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.